तलाठीच्या इतिहासातील सर्वात मोठी भरती आहे. सर्वात मोठी भरती असल्यामुळे दहा लाख लोकांनी फॉर्म भरले. दहा लाख लोकांनी फॉर्म भरल्यानंतर त्यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थी ऑब्व्हियसली त्यांचे स्कोर येणार नाहीये, फेल होतील. पण जे साडेचार हजार जे वाचलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत खूप भयंकर मानसिक छळ झालेला आहे, त्यांचं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे, ते डिप्रेशनमध्ये गेलेलं आहे. इतिहासातील सर्वात मोठी भरती होती. झालं असं आहे की त्यांना जॉईनिंग लवकर देण्यात आलेल्या नाहीये, जे पण कारण असतील, पण शेवटी तेवीस जिल्ह्याचे रिझल्ट लागलेले आहे. आणि या तेवीस जिल्ह्याचे रिझल्ट नंतर अजून सुद्धा तेरा जिल्ह्याचे रिझल्ट बाकी आहेत, जे पेसा जिल्हे आहेत. मी सरकारला विनंती करतो की अजून स्वप्नील लोणकर असं होऊ नको द्या. सरकारला विनंती करतो की मागे ज्या पद्धतीने रिझल्ट डिले झाल्यामुळे, रिझल्ट लेट लागल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, स्वप्नील लोणकर आपण सर्वांना माहिती आहे. मला तरी असं वाटते की या ठिकाणी अशी कंडिशन व्हायला नको. जे पण विद्यार्थी आहे त्यांना आम्ही एकत्र करून ठेवलेलं आहे, त्यांना आम्ही डेली त्यांना मोटिवेट करत आहोत, पॉझिटिव्ह ठेवत आहोत. त्यांची पण मानसिकता आहे, ते किती दिवस वेट करणार आहे. जेव्हा आपण बघतो याच्यामध्ये की जर समजा एखादा विद्यार्थी त्यांनी आपला अभ्यास केलेला आहे, पाचवा तो अभ्यास करत आहे, त्याच्यावर किचड फेकत आहे, त्याला फ्रॉड आहे, पैसे खाल्ले आहे, हे केलं आहे, ते केलेलं आहे, सर्व गोष्टी असून सुद्धा या सर्व निगेटिव्ह वातावरणात ते विद्यार्थी कोणत्या पद्धतीत जगत असेल विचार करा. आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या मानसिकतेचं बघावं लागेल. गव्हर्नमेंटला विनंती करतो की गव्हर्नमेंटने लवकरात लवकर रिझल्ट लावण्यात यावे. अदरवाईज आपण बघतो की मागे ज्या गोष्टी वाईट झालेल्या होत्या त्या यांच्यासोबत नको व्हायला. त्या संदर्भात आम्ही पर्सनली मी सुद्धा त्यांना मोटिवेट ठेवत आहे किंवा त्यांना ज्या गोष्टी त्या गोष्टी करत आहे. मला तरी असं वाटते की जे पण विद्यार्थ्यांचे रिझल्ट आलेले आहे त्यांना मी एक, ज्यांचे पण रिझल्ट आलेले आहे त्यांना मी एक सूचना देऊ, त्यांना मी काल मेसेज केलेला आहे, त्यांना मी डेली सांगत असतो, त्यांना मी सांगतो लक्षात ठेवा, तुम्ही तलाठी झालेले आहात, आज तेवीस लोकांचे आलेले आहेत, तेराचे बाकी आहेत, त्याच्या भानगडीत न पडता आपला एमपीएससी राज्यसेवा एमपीएससी कंबाईनच्या रिझल्टवर फोकस करा, अभ्यासावर फोकस करा. रिझल्ट यामुळे कधी ना कधी येईलच. याचा अर्थ असा नाहीये की आपल्याला ऑप्शन्स नाहीये, आपल्याला खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण बाकीच्या पेक्षा आपण खूप समोर आहोत, लक्षात ठेवा, बाकीच्या पेक्षा आपण खूप समोर आहोत, त्यांच्याकडे काहीच नाहीये. आपल्याकडे रिझल्ट आहे, आपले आई वडील आपल्या सोबत आहे, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता आपण डिप्रेशनमध्ये जाऊन आता आपण मानसिक खच्चीकरण करून स्वतःला आपण काय सांगणार आहोत मला सांगा. रिझल्ट कधी लागणार आहे? रोज आपलं चालू आहे, रिझल्ट लागेल का, रिझल्ट मला माहिती आहे, तुमची परिस्थिती मला माहिती आहे की आपण कोणत्या परिस्थितीत सर्व चाललेले आहे. तर माझं तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की एक डोक्यात ठेवा की तुमचा रिझल्ट शंभर टक्के लागणार आहे. आता उद्या समजा बुधवार आला, मग बुधवार आला, गुरुवार आला, सकाळ चालू झाली, रिझल्ट येणार का? मला एक समजत नाही की जर समजा आपण युपीएससी एमपीएससी जे विद्यार्थी आहोत तर आपल्याला जे मानसिकता जी आहे, आपली जे मानसिकरित्या जे आपण किती खंबीर असायला पाहिजे ते तुम्हाला सांगितलेलं आहे.
तलाठी रिझल्टने तुम्हाला शिकवलेलं आहे की तुम्हाला प्रशासनात जेव्हा तुम्ही काम कराल तुम्हाला किती स्टेबल राहावं लागेल मेंटॅलिटी. खूप सारे निगेटिव्ह पर्सनॅलिटी राहतात, हे तुम्हाला आताच माहिती पडलं आहे की प्रशासनामध्ये कशा पद्धतीने कामं केले जातात. म्हणून मी सांगत असतो की जेव्हा पण रिझल्ट आलेले असतात तेव्हा तुम्हाला एक एक असतो एक एन्झायटी म्हणून एक कन्सेप्ट आहे, एक पॉइंट आहे, एन्झायटी चालू आहे सर, किंवा आता आम्हाला ते आता आम्हाला सहन होत नाहीच आहे, आपलं काही ऑप्शन आहे का? आंदोलन कराल, आंदोलनवाल्यांना खरंच रिझल्ट भेटणार आहे का आंदोलन केल्यावर? किती लोक येणार आहे आंदोलनाला? म्हणून या संपूर्ण गोष्टीत न पडता मी तुम्हाला सजेशन सांगेल विद्यार्थ्यांनो, शांतपणे आपला एमपीएससी राज्यसेवा कंबाईनच्या वर फोकस करा. तलाठी तुम्ही झालेले आहात, डॉक्युमेंट फक्त रेडी ठेवा, जेव्हा ते येईल तेव्हा फक्त डोक्यात ठेवा, रोजच नको हे करा. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्यांना असं वाटत असेल ना रोज रोज त्यांनी मला पर्सनली बोला, तुम्हाला मी सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. जे ज्यांना ज्यांना सहनच होत नाहीये, ठीक आहे. पण मला असं वाटतं की जो व्यक्ती एमपीएससी करत आहे, युपीएससी करत आहे, त्याच्यामध्ये तेवढी मानसिक तो तेव्हा स्ट्रॉंग पाहिजे. रिझल्ट किती पण लेट लागो, मागे आपण बघितलंय की इंजिनिअरिंग सर्व्हिसचे रिझल्ट लेट लागल्यामुळे त्या काही मुलांनी आत्महत्या केली. त्या गोष्टी करायच्या आहे का आपल्याला? पण जात आहे का? आता वेळ आलेली आहे, म्हणतात मला सर वेळ आलेली आहे, तो सोल्युशन आहे का? कशामुळे रिझल्ट लागला लेटमुळे? मग मला समजत नाही की आपल्या मागे आपले आई वडील आहे, आपले भाऊ बहिणी आहेत, आपलं पूर्ण आयुष्य आहे, एक्झाम खूप साऱ्या पडून, राज्यसेवेची एक्झाम आहे, कंबाईनची एक्झाम आहे. मग आपण त्या गोष्टीमध्ये दररोज पडण्यापेक्षा दररोज पडण्यापेक्षा आपण ते सर्व शांत करून जर समजा आपण आपला अभ्यास चालू ठेवला तर काय करायचं आपण त्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने असेल, तुम्ही असेल, सर्वांनी खूप पद्धत खूप चांगल्या याच्याने आपण आपले प्रयत्न केलेले आहेत. तुम्हाला मी सांगितलं सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहे, तरी पण दररोज विचारायची गरज आहे का या संदर्भात? मला असं वाटतं की आपण मानसिक खंबीर असलं पाहिजे. आपण एमपीएससीचे विद्यार्थी, आपण युपीएससीचे विद्यार्थी आहोत. आपल्याला हे सांगत असतं की प्रिलिम नंतर मेन्स, मेन्सला जर फेल झालं पुन्हा प्रिलिम्स, हे सांगितलंय आपल्याला. आणि आपण काय फक्त तलाठी राहणार का आयुष्यभर? नाही सर, तलाठी माझी ड्रीम पोस्ट, असं काही आहे का? मग झालं ना ड्रीम पोस्ट, ठीक आहे. जर तुम्ही I P S I S असता तेव्हा ठीक होतं, एक ठीक आहे, ग्रुप सी ची पोस्ट आहे, काही नाही. आता बघा आपले फायनान्शियल कंडिशन आपल्याला प्रॉब्लेम्स आहे, मला माहिती आहे, फायनान्शियल कंडिशन आपले खराब आहे किंवा आपल्याला गरज आहे तेव्हा ठीक आहे. पण मला एक सांगा की आपण काय करू शकतो का याच्यामध्ये एक्स्ट्रा? आपण केलं ना भरपूर सारं, आपण हाय लेवल व्यक्तीला भेटू आलेलो आहोत ना, मग आता समोर अजून काही करण्याचा इश्यू आहे का? त्यामुळे मला तरी असं वाटतं की सर्वांनी शांतपणे आपला अभ्यास करत राहा. मी तुम्हाला सांगितलेलं आहे डेली डेली हा काय सांगताय, तो काय सांगताय, हे समिती काय सांगताय, ते काय सांगताय, असं काय सांगताय, याच्या भानगडीत पडून आपण मूर्ख बनत आहोत, लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवा. सर्व गोष्टी प्रॉपर काहीतरी सिस्टमॅटिक चालू आहे, न्यायालयीन प्रोसेस चालू आहे, सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा आपण लावणार आहोत ना, लागेल ना रिझल्ट काहीतरी.
मग तरी सुद्धा आपल्याला का त्या गोष्टीमध्ये इंटरफेअर करायची गरज आली की नाही बाबा कधी आहे, कधी आहे, कधी आहे, कधी आहे. शांतपणे आपला अभ्यास चालू ठेवा आणि आपला मेन्सचा अभ्यास चालू ठेवा पूर्ण, जे पण राज्यसेवा मेन्स असतील किंवा कंबाईन मेन्सला असतील किंवा आता प्रिलिम्स आहे, प्रिलिमचा अभ्यास चालू ठेवा, इंटरव्ह्यूचा याच्यात ठेवा, बाकी याच्यात आपलं मन गुंतवा. जेव्हा असं तेव्हा येईलच त्या गोष्टी, मला तरी असं वाटतंय. ठीक आहे.